उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताचे बॅनर फाडणाऱ्यांवर कारवाई करा. शिवसेना शिंदे गटाचे कोतवाली पोलीस निरीक्षकांना निवेदन. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे परभणी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यासाठी येणार आहेत. त्यानिमित्त विविध ठिकाणी त्यांच्या स्वागताचे बॅनर फलक लावण्यात आले. शहरातील उड्डाणपुलावरील व शास्त्रीनगर जवळील स्वागत बॅनर फलक अज्ञात व्यक्तींनी फाडण्यात आले. मुख्यतः या बॅनरवरील महानगर प्रमुख माणिक पोंढे यांचे फोटो फाडण्यात आले. त्यामुळे शिवसेना शिंदे गट महानगर प्रमुख माणिक पोंढे व शिवसैनिकांच्या वतीने कोतवाली पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत बॅनर फाडणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. त्यावेळेस शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उद्या 12 तारखेला परभणीच्या दौऱ्यावरती येत आहे. त्यानिमित्ताने परभणी शहरामध्ये सर्व शिवसैनिकांच्या वतीनं भव्य असे स्वागताचे बॅनर लावले होते. पहाटेपर्यंत 4 वाजेपर्यंत हे बॅनर लावण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं, परंतु पहाटे 4 ते 5च्या दरम्यान आम्हाला सकाळी सकाळी 5:30-6 वाजता असे फोन आले की काही समाजकंटकांनी, काही जळावृत्तीच्या लोकांनी शिवसेनेचे फ्लेक्स या ठिकाणी फाडलेले आहेत. या गोष्टीचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. हे भ्याड कृत्य करणारा निश्चित हो शंड आहे. मर्दाची अवलाद असं कधी करत नसते. मला या ठिकाणी त्याला आवर्जून सांगायचं, हिंमत असेल तर समोर ये, आम्ही पण सक्षम आहोत. हे काम करत असताना शिवसेना परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये एक चांगल्या जोमानं पुढे जात आहे. ही जळावृत्तीचे लोक असे कृत्य करतात, त्या कृत्याचा आम्ही परत परत निषेध करतो आणि उद्या होणारा शिंदे साहेबांचा दौरा हा घवघवीत आणि यशस्वीरित्या आम्ही पूर्ण करू. आम्ही अशा भ्याड कृत्यांना कुठेही हरणारे शिवसैनिक नाही आहोत. माझ्यासोबत अनेक शिवसेनेचे या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी आहेत. या सर्वांनी या गोष्टीचा जाहीर निषेध करत लवकरात लवकर PI साहेबांना आम्ही या ठिकाणी सांगितले, तुम्ही CCTV footage पहा आणि त्या अशा भ्याड कृत्य करणाऱ्या समाजकंटकास तुम्ही तात्काळ अटक करा, अन्यथा शिवसेना त्याला रस्त्यावर बदलून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.